तर शुभ प्रभात मंडळी. तर कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना तुम्ही? म्हणजे आगरी भाषेनंच बोलता असा, त्या आय बी गाईज बीज मला नाही जमत, तर तुम्ही थोडं समजून घ्या असा. तर आपल्या इकडं सकाळी बघ किती मस्त वातावरण आहे. सगळी म्हणजे सगळी बोलतात, सगळी आपापल्या पद्धतीने आपलं आपलं गावचं प्रत्येकाला आवडतं. पण आमचा पण गाव तुम्हाला म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न येतं की गावात खूप छान वाटतं म्हणजे असा. तर चला म्हणजे निसर्गमय गावात तुम्हाला निसर्गमय वातावरण असं दाखवणार आहे आज मी. आणि आपल्या म्हणजे सर्व वृक्षांमध्ये तुळस ही पवित्र मानतात. तर पहिले तुळशीची पूजा वगैरे आपण म्हणजे केली अशी. आणि बेलाचं झाड तो फुलपाखरा आला. आणि रेन लिली बघा किती मस्त, पूर्ण पावसाळ्यात या रेन लिलीमध्ये आमच्या म्हणजे अंगणात जाम शोभा असतं. त्याच्या एक दोन असं या लावल्या ना तरी पण तो पूर्ण
सर्व झाडांबद्दलच.
आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
तर तुम्ही बघू शकता किती मस्त फुलं आलं. हे गोकर्णाचं झाड आहे, याला फुलं येतात. तर बघू कशी नीली फुलं येतात. खूप सुंदर.
येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
ओव्याचं झाड आहे, ओवा बोलतात ओव्याचा, अजवाईनचा. हे कच्चा तोडून घ्यायचा, हे खूप खुशबू येते. कोई नहीं.
आकाश मंडप पृथ्वी आसन,
सफेद फुल आलं.
आकाश मंडप पृथ्वी आसन,
दोनों इतना लांब लेके क्या करे छोटे. हाँ, एक तो ले ऐसे सफेद भी जूम करो फिर अपने आप
रमे तेथे मन क्रीडा करी.
कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा,
आपका भी दो. चल ऊपर पत्रा मत दिखाओ, नीचे रास्ता दिखाओ.
नीचे रास्ता ही दिखाना.
जाणवितो
तर आमच्या इथं बघू शकता तुम्ही किती म्हणजे हिरवळ आहे आणि आमचा ह्यो रस्ता आहे इथं,
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे वृक्षवल्ली.
म्हणजे पूर्ण आम्ही निसर्गाच्या असं सानिध्यात राहतो, गावातील वातावरण. आणि तिकडं पूर्ण तिकडनं म्हणजे मंदिर आणि हळूहळू आता चालला रस्ता, म्हणजे आता इथले टाकतो. इकडं पण म्हणजे एवढा गवत झालेला आहे आमच्या इथं, जाम गवत झाले पावसाळ्यात. आणि जाम म्हणजे असं आता पिरं बिरं पण पकल. कालच आम्हाला जाम मोठा याचा अंधारवाट होती. आणि चिंचेचं झाड बा आमचं किती मस्त चिंचा येतात उन्हाळ्यात.
अच्छा,
आणि मस्त म्हणजे आमच्या इथे फिरायसारखं भरपूर फिरायला जागा आहे. निसर्गाच्या सानिध्यात आमचं घर आहे इथं. आमचं घर आहे. आणि या साईडला म्हणजे आम्ही राहतोय मध्ये. चला वरती.
म्हणजे प्रत्येकाला असं कोणाला कसं कुत्री पाळायला लागतं, कोणाला मांजरी, तसं मला म्हणजे झाडांमध्ये मला लय म्हणजे आवड आहे का. झाडं दिसली का मला श्वास पण घ्यायला म्हणजे असं चांगलं वाटतं. काय माहिती असं म्हणजे आपोआपच येतं मला. तर वरती पण मी झाडं लावल्या, तर चला तुम्हाला दाखवते.
आणि जसं आहे ना पावसाळ्यात मी छोटीशी एकदम या आणलेला, आता कशी मस्त झाले पावसाळ्यात झाडं लावली ना, उन्हाळ्यात मग मस्त वाटतं. आणि आता कारेल्याला पण कारेली येतील आता. आणि मोगरा हे पण नाही, मी छोटीशी लावलेली ही. आता तुम्ही बघू शकता किती मस्त फुल आले. हे कढीपत्ता आपला आहे. मिरचीला बघा ती मिरची आली इथं. आणि हे पण ना झाड ना मी एकच आणलेलं आमच्या त्या आईनवाले, आता किती झाडा फुटल्या बघा. एकच मी आमचे म्हणजे आईवाले मागून आलता गावानं, आई आहेत ना त्यांच्यावाले, आता बघा किती झाल्या. आणि यो याची पण मस्त म्हणजे फुलं येतात.
तर याची पण ना म्हणजे जाम भारी फुलं आहेत नक्का, म्हणजे असं खिडकी भरणार आहो मी. तर थोडंसं 2-3 फांद्या आणलेल्या, तर त्या पण थोड्या तुम्ही बघू शकता जगल्या. आणि इथं पुदिना आहे, इथं पुदिना आहे बघा. पुदिना पण ना आता पूर्ण असं भरून जाईल पुदिना. नंतर पूर्ण नंतरची व्हिडिओ तुम्हाला नंतर दाखवीन पूर्ण भरल्यावर. आणि इकडं नारळ बिरल आहे. आता इकडं ना म्हणजे भाजीपाला नाही लावू शकत ना आम्ही. इथं खाली पातोड्या आहे, पातोड्यांची पानं आणि इथं आणि बाकी सगळं गवत आहे. मग ते साप बी पण ना तर जायला पण भीती लागतं. आणि नारळाला पण नारळ आल्यान, नारळाला पण नारळ आल्यान, बरंच नारळ म्हणजे काढलं इकडं पण. पण आम्ही पावसाळ्यात जात नाही इकडं, पावसाळ्यात जाम भीती लागतं. आमचं शेकट बघू शकता, 1 2 3 4 5 भरपूर शेकट आहे आमच्याजवळ. आणि तिकडं दिसतं बघा पिवळी फुलं किती मस्त दिसतात. तर चला मग वरती आपण आता जाऊ, वरती टेरिस आले पण तुम्हाला दाखवतो आमचं गाव कसं दिसतं. तर टेरिस तुम्ही बघू शकता, थोडा आता पावसामुळे थोडं या आहे ना म्हणजे असा. आणि वातावरण तुम्ही बघू शकता खूप छान म्हणजे आमच्या टेरिसवर इथं मस्त वाटतं. आणि डोंगर बिंगर पण आहे ना, तर अजून मस्त वाटतं. पण ते साप बीप असताना मग सापांमुळं आम्ही म्हणजे भीत भीत येतो ना. वरती इथं तारपत्री अशी कधी कधी या करायला येतात ना. आम्ही इथं वरती पार्टी बिर्टी पण करता उन्हाळ्यात. पावसाळ्यात जाम काळजी घ्यायला लागतं. आणि तुम्ही वरती डोंगर बघू शकता, आमचा डोंगर दिंडीगडचा डोंगर आमच्या इथनं एकदम जवळ दिसतं. आणि पूर्ण हिरवागार डोंगर आहे. आणि मला वरती आलं थोडं दम लागतं, मग थोडं पण असून दे, समजून घ्या. आणि आपली चिंच बघा आता नंतर ना चिंचला पण जाम चिंचा येतात. आणि इकडं आमचं गाव, इकडं गाव आमचं असा. आणि साईडलाच आमच्या कानिफनाथाचं मंदिर आहे.
पूरा मंदिर
हे ताडपत्रे काही भी बोलायचं, कुछ भी बोलते का.
बोलो, यहाँ का भी बोलना अच्छे से, आप मेरे को बना देती.
आणि आम्ही पाऊस नाही पराठे आमचं बघा कसं या केले, सगळं टाकून ठेवले, नाही तर गलत घर म्हणजे. तर आम्ही तारपत्र्या टाकल्या. आणि संध्याकाळी ना जाम पोपट बिपट येताना असं थवच्या थवच येताना संध्याकाळी पोपटांचं भरपूर म्हणजे असं मस्त गावात राहणे म्हणजे आवडतं आम्हाला. म्हणजे ब्लॉकमध्ये पण आम्हाला आवडतं, पण असं ब्लॉकमध्ये कसं कोंडल्यासारखं वाटतं. इथं म्हणजे असं गावात असं माणूस पूर्ण श्वास घेऊन राहू शकतं.
तर आपल्याला आपला गाव, आपलं घर, आपलं संस्कृती टिकवायची आहे. पण हळूहळू म्हणजे कालाच्या नुसार असं गावातलं जीवन एकदम आपल्याला म्हणजे मस्त वाटतं ना. काय मी बोलता मला माहीत नाही, पहिल्यांदाच बोलता, कारण की मी म्हणजे असं पावसाळ्यात मस्त वातावरण वाटतं. आणि इथले तुम्ही बघू शकता ही पातोऱ्यांची पानं, पण ही कंची पातोऱ्यांची पानं माहीत नाही आम्हाला, पण बनवता वाटतं कोणी कोणी यांची पण म्हणजे या आम्ही ते दुसऱ्यांची बनवताना नारळ इथले तुम्ही बघू शकता, एकदम नारळ गोणीवर भेटतात म्हणजे नारळ. साप पका असतं ना का, जेवढं आपल्याला दिसतं ना गावातील जीवन एकदम चांगलं, तसं साप पण असतं. रात्री बित्री आम्हाला थोडा रात्री कसं इकडं कोणचीच घरं नाही, डायरेक्ट असं एकदम या आणि तर रात्री थोडा म्हणजे माणसाला भीती लागते गावात राहणे. पण आम्हाला आता सवय झाले, नवीन माणूस कोण आला तर त्याला असं भीती लागतं बाबा, एक जंगल जंगल वाटतं, पण आम्हाला आता सवय झाले. पहिले म्हणजे असं आमचं एकच घर होतं, आता हळूहळू साईडला रूम झाल्या आणि अशी साईडला म्हणजे वस्ती झाली, तर काय नाही भीती लागत, लोकांचा म्हणजे आवाज चालूच असतो असा. आणि आता तिकडं बिल्डिंगी आता हळूहळू होत चालल्या आणि आल्या म्हणजे बिल्डिंगी पहिले काहीच नव्हतं असं, पूर्ण नवी वस्ती अशी दिसायची आम्हाला भिवंडीतलं, म्हणजे आपलं पाईपलाईन पूर्ण दिसायची. तर आता अशा बिल्डिंगी होत चालल्या मोठमोठ्यांल्या आमच्या इकडं पण. आणि जिकडून तिकडून साईडचे पण असे मोठमोठ्यांल्या बिल्डिंग आता होत चालल्या आणि ही पण बिल्डिंग आता होत चालले. तर हळूहळू म्हणजे आता गावाचं गाव पण काय माहिती पुढं भविष्य कसं आहे, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे आपल्याला एक मेमरीज म्हणजे एक अशी, आणि आपल्याला म्हणजे आठवतं पण माझा गाव सुंदर सुंदर माझा गाव.
नेक्स्ट वीडियो में हम पहाड़ का।
नंतर मग आता तो इथले तुम्हाला जर दिसतं ना या डोंगर, तर आपण एक दिवशी डोंगरावर नक्की जाऊ घेता. जय भोलेनाथ की मंदिर आहे आपल्या दिंडीगडचं ना. आपल्या शेकटाला आता काहीच नाही, शिंगा नाही ना काही नाही, आता येतील आल्या का मग तुम्हाला दाखवीन. हल्ली काहीच शिंगा नाही, आल्यावर तुम्हाला दाखवीन. पूर्ण पका भरतं म्हणजे आमचं शेकट, पूर्ण शेकट आमचं असं भरतं नाही. आमच्या पोरांचं बघू शकता, ते पोरं खेळतात ना असं अंगणात आमचं.
ना मग दुपारचं झोपलेलं असलं का मी मग पोरांचा कारा घेतलेला असता. <laughs> पण आता मी झोपलेलो नाही म्हणून पोरांचा बरा नाही. झोपल्यावर गोंगाट केल्यावर मग मी लगे पिसालताव. बरोबर आहे काय का नाही काय, जर झोप लागलेली असतं मग पोरं अशी ढाण्या गोंगाट करता मग मी पिसलता. तर ना आपली पोरं हन समजदार नाही गोंगाट करत. तर चला मग आता खाली जाऊ. तुम्हाला आजचा कसा वाटला आमचा व्लॉग व्हिडिओ काय बोलतात त्या त्या पण नाही मला मग माहिती, पण एक चला असा म्हणजे एक माणसाला करमणूक असा म्हणून आम्ही काहीतरी चांगला दाखवायचा म्हणजे प्रयत्न करता. आणि कोणला कोणची गावात राहतात त्यांना नाही एवढा गावाचं गाव पण म्हणजे, पण जी बाहेर राहतात नसा त्यांना नक्कीच म्हणजे आवडला असेल व्हिडिओ. तर चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या गावासाठी आणि आमच्या गावातील वातावरणासाठी एक लाईक करा. Bye bye.
मुझे नहीं है.
आणि इथं चालले गणपतींची साफसफाई, बघा तुम्ही बघू शकता. आणि आमच्या इथं मस्त शेत आहे, शेतात बघा किती मस्त हिरवागार वातावरण.
भूत गेली भूत गवा.